नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घोळची भाजी. ह्याला मोठा चिघळही म्हणतात. ही भाजी खूप अशी चांगली असते आणि व्यवस्थित बनवली तर खूप स्वादिष्ट व चविष्ट लागते. ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कधीही भाजी करताना 10 ते 15 मिनटं अगोदर धुवून घ्यायची आणि तिला थोडंसं असं मोकळ्या असं चाळणीत नितळत ठेवायची, मगच भाजी करायची, तरच अशी भाजी एकदम गिर अशी राड होत नाही, व्यवस्थित काळजी घेतली तर. चला तर मग लागणारे साहित्य बघूया आपण काय लागणार आहे ते. इथे मी मसुरीची डाळ घेतलेली आहे. ही मसुरीची डाळ आपण 5 ते 10 मिनटं भिजत घालणार आहे, जोपर्यंत आपली बेसिक तयारी होते तोपर्यंत. इथे 5 डाळ स्वच्छ धुवून मी आता पाणी ओतून थोडंसं ठेवणार आहे याला. इथे एक कांदा घेतला आहे बघा, हा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरत चिरत तुम्हाला याचे फायदेही सांगते. घोळ भाजी खाल्ल्याने शरीरातली उष्णता कमी होते. घोळ ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. घोळच्या भाजीत अनेक पोषक घटक असतात, जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर असतात. घोळ ही एक उन्हाळ्यात येणारी वनस्पती आहे. हृदयाचे आरोग्य म्हणा, मूळव्याध, डोळे, त्वचा विकार सुधारते, म्हणून ही घोळ भाजी एकदम आयुर्वेदिक अशी भाजी आहे. ही रानभाजीसुद्धा म्हणतात या भाजीला. ही मला बाजारात दिसल्यावर मी पटकन घेऊन आले. शक्यतो करून ही भाजी मिळत नाही. हे बघा, इथे मी थोडासा लसूण घेतलेला आहे. लसूण आणि हिरव्या मिरच्या आपण चेचून घ्यायच्या आहेत. एकदम अशा बारीकही चेचायचं नाही आणि मोठेही चेचायचं नाही, थोडंसं असं घबरं घबरं चेचायचं, म्हणजे भाजीला एक वेगळीच चव येते. इथं आता मी चेचून घेत आहे. इथं माझं आता चेचून झालेलं आहे, पाहू शकताय. मी असं जास्त बारीक चेचलेलं नाही आहे, थोडंसं असं दुखवून घेतलेलं आहे त्याला. अशा प्रकारे चेचून घ्यायचं. चला, भाजीसुद्धा चिरताना एकदम अशी बारीक चिरू नका आणि मोठीही चिरू नका, बारीक मीडियम अशी चिरायची भाजी. इथं आता थोडी थोडी करून मी भाजी चिरून घेते. मुलांना व्यवस्थित वगैरे करून दिली ना मुलं खातात आणि प्रत्येक मुलाने ही भाजी खाल्ली पाहिजे. मुलांना सर्व भाज्या खाण्याची सवय असावी. मी तर म्हणते प्रत्येक आमचीही मुलं अशी नानू नानू करतात, पण व्यवस्थित त्यांना करून दिली ना खातात. त्यांना माहितीसुद्धा नसते ही कशाची भाजी आहे, पण त्या भाजीचा आपणसुद्धा त्यांना लहानपणापासून सवय लावली पाहिजे. भाजी कशी खायची, त्याचा काय फायदा आहे मुलांना. बघा, ही अशा प्रकारे मी सर्व भाजी आता चिरून घेणार आहे. इथे माझी सगळी भाजी चिरून घेतलेली आहे मी. आता फोडणी टाकूयात ह्या भाजीला. इथे बघा, आता मी एक लोखंडी कढई घेतली. आता लोखंडी पालेभाज्या करताना शक्यतो करून लोखंडी कढईत करत जावा, त्याचेही फायदे आहेत.
लोखंडी कढईत का करावी, कारण की लोखंडीतलं लोह जे असतं ते व्यवस्थित आपल्याला पोचतं, त्यामुळे लोखंडी कढईत भाजी करायची. शक्यतो करून पालेभाज्या, टमॅटो वगैरे जास्त करायचं नाही, टमॅटोचं वगैरे काही. इथे मी थोडेसे जिरे घेतलेले आहेत, मोहरी वगैरे काही घालणार नाही. त्यातच मी आता कांदा घालणार आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला आता. इथे मी थोडंसंच तेल घातले, त्यामुळे इतका असं त्याचा धूर यायला लागलेला आहे. थोडं थोडं हळूहळू त्याचं टेम्परेचर कमी होईल. इथे बघा, तेवढ्याच तेलामध्ये थोडंसंच तेल घालायचं, जास्त तेल वापरायचं नाही आहे आपल्याला भाजीलासुद्धा. इथे माझा कांदा भाजलेला आहे. यातच आपण हिरवी मिरची आणि लसूण जो चेचून घेतला होता तो टाकणार आहे. ही गावाकडे आमच्या अशीच केली जाते भाजी. तुमच्याकडे कशी करतात कमेंट करून मला नक्की सांगा. इथं आपला आता सर्व भाजलेला आहे व्यवस्थित. यातच आता आपण भाजी घालणार आहे. पाहू शकताय आपली भाजी किती मस्त अशी चिरलेली आहे. जास्त मी मोठीही केली नाही बारीकही केली नाही, त्यातला तरी पण एखादा असं मोठा कण आहे तो राहिलेला आहे, तो बारीक होऊन जातो. खरं म्हटलं तर या देठामध्येच इतकी चव असते भाजीला, पानांच्या पेक्षाही. यातच मी आता मसुरी डाळ घातलेली आहे. त्यातलं जेवढं पाणी होतं तेवढंच घातलेलं आहे, वरती एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजी अशी पानचट पानचट होते. आता एकसारखी हलवून घ्यायची भाजी आपण. यातच थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं कमीच घालायचं, कारण की भाजी ही शिजून अशी कमी होते, त्यामुळे मीठ नाही तर जास्त असं खारट होईल भाजी. इथे मी थोडंच घेतलेलं आहे, पाहू शकताय मीठ. तेवढ्या मिठावरच आपली भाजी होणार आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं. आता याला एका प्लेटनं आपण कवर करून ठेवूयात. ह्याला आता 5 ते 10 मिनिट आपण शिजवून देणार आहे. मंद गॅसवर शिजवून घ्यायची ही भाजी. इथे बघू शकताय किती मस्त आपली भाजी झालेली आहे. यातलं पाणी वगैरे पूर्ण आटलेलं आहे. भाजी आपली शिजून तयार आहे.
चला एका प्लेटमध्ये काढून घेते ही भाजी. हो का, आपली अशी भाजी तयार आहे. याचा कलर असे हिरवा येत नाही, अशाच प्रकारे होते ही भाजी लालसर यांच्या देठामुळे, ही जी देठं गुलाबी असल्यामुळे. ही तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकताय. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.